कशाला दादा आज एवढे लोक झाले, उपोषणाला लागले. आज सकाळी जर दवाखान्यात नेले 5 वाजापासून, त्याच्या कोणाची दखलच घेईना ते. आता 1.75, 18 महिने झाले आम्ही तशी इथं घालतो, तर ते काहीच हे करीना. आता 5 दिवस उभं घालत मायाला बी चालला येईना बी, काही दखलच घेईना ते. मग त्यांना सांगा काय आहे, काय नाही. मग मराठी काही करतीनच ना, त्याला कवर म्हणजे जाळून द्यायचं.
नेमकं काय करतील, काय करतील?
हा काय करते मग? आमचं आम्हाला आरक्षण द्यावं ना, नाही तर मग सांगा नाही द्यायचं म्हणून सरी. आता 18 महिने झाले सर, आमचं हे झालं ना, आम्हाला जेवलं जाईना, दुखणे यायला लागले. आमच्या लाठीचार केला तर कोणाचे डोके फुटले, कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय मोडले, कोणाच्या डोके चक्रम झाले. मग आता अजून कोण करायचं? आता यावं त्या ना आणि द्यावं, नाही तर मग सांगा नाही म्हणून सरी. कशाला आणतं बायाचा दादा दादा आणतं भाऊ नाही द्यायला. हे इतके लोक आज 200 लोक, 200-300 लोक बसलेले उपोषणाला, महिला 100 महिला बसलेले, म्हातारे कोताचे आमच्यासारखं आम्ही विरोध जमन पण अशा लेकरा बाळावाले बसलेले ना, त्याचं काय, त्याचे कोणी समाजाचे लेकरं संसार नवरे, आणि तरी ते येईना आणि पाहिना.
नक्की जर बाहेर काय सांगाल, उपोषणामध्ये सहभागी झाला, काय प्रतिक्रिया असणार आहे उपोषणाला पाचवा दिवस आहे.
माझी सरकारला हीच प्रतिक्रिया आहे की सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, कारण की आता दादाची तब्येत खूप खालवायला लागली. तर फडणवीस साहेबांना पण माझी हीच विनंती आहे की तुम्ही जास्त करून इकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर दादाचं उपोषण सोडायचं, म्हणजे ते मार्गी लावण्याचं काम करावं, कारण की ही अवस्था आम्हाला देखत नाही. दादाची रात्री पण तब्येत अशी बिघडली होती ना की म्हणजे सगळे बांधवांचा असं म्हणजे सगळे जमा झालते, बघितलं की त्यांनी म्हणजे अवस्था म्हणजे बघण्यासारखीच नव्हती. तर सरकारने ह्याची दखल घ्यावी की आपण एक दिवस उपाशी राहू शकत नाही, पण तो बिचारा घरावर तुळशी माता ठेवून समाजासाठी लढतोय आणि आम्हाला ह्यांच्यापेक्षा दुसरा कोणता म्हणजे आमच्यासाठी कोण लढू शकणार नाही आणि उभं राहू शकणार नाही, कारण की असा हिरा भेटायला कितीतरी वर्षाचा कालावधी, 100 वर्ष गेले तरी चालेल, पण असा हिरा आम्हाला भेटणार नाही. त्याच्यामुळं ही सरकारनं दखल घ्यावी.
काही जणांचं म्हणणं आहे मनोज जरांगे यांचं आव्हान उपोषण जाहीर करून नव्हतं म्हणून त्यांना या उपोषणाची मागणी करायला असं म्हणणं.
मी नाव घेऊन सांगते ना, ही प्रसाद लाड, आता त्याला मी त्याच्या भाषेत उत्तर दिलंय, पण तरी पण मी आणखी व्यवस्थित आमच्या संस्कृत म्हणजे संस्कार जे आहेत ना त्या भाषेत बोलते की प्रसाद लाड, तुला जर तसं वाटत असेल ना नौटंकी, तर तू ये, म्हातारे आजोबा आहेत ना, त्यांच्या करदुडाला तुझ्या करदुडा गच्च घेऊ, आपण सोनं बांधू, दाव्यानं बांधू आणि तुला इथं बसवू. फक्त तुझ्यात जर हिंमत असेल ना तर एक 4 ते 2 दिवस फक्त उपोषण करून दाखव. दादाशी तर बराबरी तो करू शकत नाही व, फक्त 2 दिवस तू इथं उपोषण करून दाखव आणि मग तुला कळेल की बाबा उपोषण म्हणजे काय, का नौटंकी चालू आहे. बस आम्हाला फक्त एवढं सांगायचं की जेणेकरून आमच्या दादाचा जीव खूप तर पडायला लागलाय. असं पाण्यातून मासा जसा काढल्याच्या नंतर तर पडतोय ना, तसा दादाचा जीव व्हायला लागलाय. तर लवकरात लवकर सरकारनं ह्याची दखल घ्यावी आणि आरक्षण द्यावं आणि इथं विषय जागेवर थांबवावा.
पंकजा मुंडे 2 दिवसापूर्वी जालन्याच्या दौऱ्यावरती, सध्या जालन्याच्या पालकमंत्री, मात्र 5 दिवस झाले उपोषणाला अद्यापही या ठिकाणी आलेले नाही आणि जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी असेल तुम्ही त्यांच्या भेटीसाठी असं त्यांनी म्हणलं.
ते आपल्याला काय माहिती.
नाही, त्यांनी जर यायचं असेल तर त्यांना म्हणजे काय हरकत नाही, यावं, त्यांनी भेटून जावं. आमची कुणालाच ना नाही. कोणी आले सगळी म्हणजे इथे येतात, ती समाज बांधव म्हणून येतात, त्यांनी बी आले आणि दादाचं सांत्वन करून गेले तरी काय हरकत नाही. जसं आम्ही आहोत तसं आम्ही त्यांना पण म्हणजे वा वा म्हणून जरी आलं तरी आम्हाला सपोर्ट करावा. आम्ही जातीभेद करत नाही, आम्ही सगळ्या सोबत एक समानताने चालतो.
मागचं घे भगव्या गमजेवाले भया.
फडणवीस सरकारला माझी कळकळीची नम्र विनंती आहे की आम्हाला तुम्ही शासनामध्ये काय जे द्यायचं किंवा आम्हाला रस्त्यावर उतरायचंय का नाही उतरायचंय, का वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करायचंय, ते पण आम्हाला ठरवलं पाहिजे. आणि फडणवीस सरकारला इथून माझा दुसराही एक इशारा आहे की इथून पुढं जे आंदोलनं चालत आहेत तर महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीचे आंदोलनं चालत आहेत, त्याच्या आधी तुम्ही आपल्या गोडी गुलाबी दोन शब्दामध्ये येस किंवा नो सांगा ना.
देखील आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत.
नाही नाही, इथं घ्या, त्यांना पण घ्यायचं.
काय सांगणार, उपोषणामध्ये सहभागी होतो, उपोषणाला आता 5वा दिवस आहे.
मीराताई चला,
बिलकुल आजचा पाचवा दिवस आहे.
मीराताई, मीराताई,
महाराष्ट्र शासन, पोलीस, महाराष्ट्र शासन, आदरणीय देवेंद्र फडणवीस भाऊ, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांनी कुठलीच भूमिका घेतलेली नाही.
मीराताई, आम्हीच आहेत तुम्हाला पण.
आतापर्यंत मनोज दादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावली. तुम्ही बघता हे सगळे मावळे उपोषणला बसलेले आहेत, माता भगिनी बसलेल्या आहेत. त्याची दखल घेणे ही अत्यंत काळाची गरज आहे. देवेंद्र फडणवीस भाऊवर आमचा मराठा समाजाचा अख्खा महाराष्ट्रातला विश्वास आहे की आम्हाला वाटलं होतं मनोज दादा जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या होत्या त्या नक्कीच देवेंद्र भाऊ पूर्ण करतील. पण देवेंद्र भाऊ काना डोळा मराठा समाजाकडे का करत आहेत हे आम्हाला इथं म्हणावं लागत. कारण मनोज दादा जरांगे पाटील यांची रात्री जी जीभ असती ती टाळूला अडकली होती, टाळूवर चिटकली होती. कारण आज 5 दिवस झालं पाणी नाही, कण नाही पोटामध्ये. कदाचित मनोज दादाला रात्री जर काही झालं असतं तर अख्खा महाराष्ट्र पेटला असता. हे सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घ्यावी, कारण ती वेळ येऊ नये. रस्त्यावर उतरायला आम्ही तयार आहेत सगळे महाराष्ट्रातले मराठा मावळे, संपूर्ण समाज, पण ते आम्हाला करायचं नाही, कारण आम्हाला मनोज दादा जरांगे पाटलांचा आणखी आदेश नाही. आम्ही आणखीन पण आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांच्याच आदेशाची वाट म्हणजे पालनाची वाट पाहतो की आमच्या ज्या मागण्या आहेत मनोजदादांच्या त्या आजपर्यंत आमच्या ऐकण्यात येतील, आम्हाला आनंदाची बातमी मिळेल. आणखीन पण वेळ आहे 5 पर्यंत मुख्यमंत्र्यांनी
आज पाटलांनी आवाहन केलेलं आहे की आरक्षण द्यायचं की नाही ते एका शब्दात सांगून टाका, अन्यथा आम्ही दुसरा मार्ग शोधू. कोणता मार्ग असू शकतो मराठा समाजाला?
मार्ग हे पहा.
संघर्ष करतोय. काय म्हणणं आहे नेमकं, म्हणणं काय ते सांगा आम्हाला. दोन शब्द दादाने स्पष्ट सांगितलंय. आमचा आता आम्हाला आमच्या सगळ्यात अर्थ आम्हाला काय करायचं, आम्ही बरोबर पूर्णपणे दादाच्या पाठिंब्याशी उभं करणार आहे. महिला त्यांच्या सोबतच आहेत. पण आता दादाचा जीव जाळणं हे दादांना बी योग्य नाहीये. आणि आम्ही तर सांगितलं होतं दादाला बसू नका, कारण आम्हाला माहित होतं मुख्यमंत्र्याचं काही चळवळ होणारच नाही. त्यांच्या काय भावना आहे, काय कशी जपलेले काही सांगता येत नाही.
बरी तब्येत मॅडम, तब्येत बरी?
कारण भावनाच आहेत का नाही मुख्यमंत्र्याच्या, मला हेच वाटायला लागलं आता.
पाणी वगैरे घेतलं का? पाणी घेतलं का? पाणी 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 घेतलं.
आता एवढा मोठा प्रश्न पडला की जे अख्खा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतायत, तर ते का आहेत का मुख्यमंत्री का काय सर्वसाधारण माणूस आहे का काय आहे? कारण एवढं मोठं आंदोलन चाललंय आज, त्यांचा काहीच कसा रिप्लाय येईना, त्यांना बातम्या दिसणार का लेकर माणसं दवाखान्यात चालले दिसणार, महिला दवाखान्यात चालल्या, अक्षरशः सगळ्याचे लेकरं बाळ इथे येऊन बसले सगळे, पण तरी तुम्हाला काही त्याच्यात दिसणार तरी तिथून काय निरोप असेल ते आम्हाला सांगा. आमच्या दादाचं काय काळजी घ्यायची ते आम्ही आमची घेऊ, पण तुम्ही दोन शब्दात दादाने सांगितलं तसं आम्हाला सांगून द्या काय करायचंय पुढचं धोरण आम्ही आमच्या हिशोबाने ठरवू. मग नंतर जय जिजाऊ जय शिवराय.
ते सांगून टाका. आज जो मागण्या देणार आहेत तुम्ही, म्हणजे आम्हाला उपोषण सोडून द्या. आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल, पण आली, हरकत नाही. वाटत नव्हतं बी.
तुम्हाला उपोषण करावं लागेल म्हणून. तर ठीक आहे, या माध्यमातून आणि नियती तरी वगैरे म्हणते, जाऊ द्या, त्यावर मला काही बोलायचं नाही. पण माझं म्हणणं एवढंच आहे की शेकडो पोरं इथं उपोषणाला बसले, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. जसं मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, तसं माझ्या जातीसाठी मी मागं पुढं सरकत असतो हमेशा. माझ्या स्वार्थासाठी कधी मी मागं पुढं सरकत नाही. मी ठाम असतो माझ्या मतात. पण माझ्या जातीसाठी जर मी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, कारण जातीचं कल्याण होईल म्हणून, बाकी काही त्याच्यात पण बेमानी दगाफटका जर होतोय तर मी 5 वर्ष सुखाने सत्तासुद्धा खाऊ देणार नाही, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्या. मला ना खरं सांगतो, जास्त बोलायचं नाही आहे. मला एवढंच मुख्यमंत्र्यांना आज विचारायचं आहे, फडणवीस साहेब, दोन शब्दात सांगून टाकायचे लगेच, तुम्ही आमच्या 8-9 मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाही? एक तर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून सांगा. म्हणजे आम्हाला आमचा उपोषण सोडायला, आम्हाला कोणाला जीव जाळायला नको, कारण कोणाचे 60 बिघे झालेत, कोणाचे 55 झालेत, कोणाचे 70 झालेत. एखाद्या माझ्या भावंडाचा जीव जायला नको, कारण तुम्ही उलट्या काळजाचे दिसतायत असं वाटायच्या आत, मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतोय असं वाटायच्या आत दोन शब्द सांगून टाका मुख्यमंत्री. काहीच विचारायचं नाही आम्हाला तुम्हाला, आम्ही नाराज नाहीत, काही नाहीत, काही नाही. एवढंच आमचं आजच्या क्षणाला म्हणणं आहे. कारण तुम्ही उपोषणाला बसू देताल, इतक्या लोकांचे हाल होतील असं वाटत नव्हतं, पण ठीक आहे, एक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमुळं एक आंदोलन आहे, आंदोलनाच्या भूमिकामुळं ठीक आहे. पण तुमची भूमिका सांगा ना, का सगळे मेल्यावर सांगा आम्हाला.
काय सांगायचं 10 दिवसांनी काय सांगायचे आणि आज काय सांगायचं? तुम्ही आजच तुमची भूमिका 1-2 घंटे डिक्लेअर करा मुख्यमंत्री फडणवीस. वेळ काढून तोंड लपू नका. तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाईम आहे आणि एवढ्यात मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टाईम नाही बरं. काही म्हणणं नाही, तोंड लपू नका. स्पष्ट तुम्हाला 1-2 घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही जे 7-8-9 मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाही, म्हणजे आम्हाला आमचं उपोषण सोडून द्यायला दुसरा मार्ग करा.
करा म्हणजे तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी की मी देतोय तुम्हाला किंवा नाही देत, काय जे सांगायचं सांगा, नाही तर आम्हाला उपोषण सोडून दुसऱ्या मार्ग धरायला. तुमचा काही गैरसमज असेल तर सोडून द्या मुख्यमंत्री साहेब. 5 वर्ष सुखानं सांगता तुम्हाला खाऊ देणार नाही. तुम्ही जर माझ्या मराठ्याला सुखाने खाऊ दिलं नाही तर एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाट बघतो. तुम्ही आमच्या 8-9 मागण्याबद्दल हा किंवा नाही अंमलबजावणी करणार आहेत का नाही एवढंच पडदिशी सांगावं, म्हणजे आमचे जीव वाचतील लोकांचे. आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो. मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगतो काय सांगायचं आहे, काय करायचं आहे, काय नाही, आम्ही काय करू शकतो मराठी, काय नाही करू शकत. मला आज फक्त त्या भानगडीत जायचं नाही एवढंच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की मी विनंती फिनंती करत नाही, पण पहिल्यांदा करायला तुम्ही सांगून टाका मराठीच्या 8-9 मागण्या आहेत, तुम्हाला त्या अंमलबजावणी करायची का नाही करायची, पडदेशी सांगून मोकळ्या तोंड लपू नका. कारण आम्हाला मराठ्याला कळणं गरजेचं आहे. आमचा मारेकरी कोणी, आमचा दुश्मन कोणी, आमचा ठोकायला कोण निघाला. धन्यवाद.
हो सर, कोणते खाली बसेल का सर? सर हे सर काय म्हणतात?
तुमचा काही क्वेश्चन आहे म्हणते.
नाही एक सर काही गमना.
बद्री लेपल काढा, कॉलरचं लेपल, कॉलरचं लेपल, कॉलरचं लेपल, कॉलरचं आतमध्ये, आतमध्ये कॉलर नाही.